मंडळी, सध्याच्या महागाईच्या जमान्यात फक्त पैसे कमावून उपयोग नाही. आपले आर्थिक भविष्य सु सुरक्षित ठेवण्यासाठी सुज्ञ आणि नियोजनबद्ध गुंतवणूक करणे अत्यंत आवश्यक झालेलं आहे. गुंतवणुकीबाबत पुरेशी माहिती नसल्यामुळे अनेक जण चुकीचे निर्णय घेतात आणि आपली आर्थिक उद्दिष्टे गाठण्यात अपयशी ठरतात. त्यामुळे गुंतवणूक का करावी, कुठे करावी आणि कशासाठी करावी हे आता आपण समजून घेणार आहोत. यातील पहिला मुद्दा आहे महागाई दर सरासरी सहा ते सात टक्के दरवर्षी वाढते. त्यामुळे केवळ बचत खात्यात पैसे ठेवले तर त्यांची खरेदी शक्ती दरवर्षी कमी होत जाते. अशा परिस्थितीत गुंतवणूक केल्याने महागाईच्या परिणामांना तोंड देता येते आणि पैशाचे खरे मूल्य टिकवता येते. यातील दुसरा मुद्दा आहे स्वतःचे घर घेणे. मुलांच्या शिक्षणासाठी निधी जमवणे आणि निवृत्तीनंतरचा आरामदायी जीवनमान टिकवण्यासाठी गुंतवणूक आवश्यक ठरते. योग्य नियोजन आणि सातत्यपूर्ण गुंतवणूक यामुळे ही स्वप्न वास्तवात उतरू शकतात. चक्रवाढ व्याजाचा फायदा घ्या. गुंतवणूक म्हणजे फक्त पैसे बाजूला ठेवणे नव्हे, तर त्यांना तुमच्यासाठी कामाला लावणे. चक्रवाढ व्याज हे गुंतवणुकीचे एक मोठे उद्दिष्ट आहे. वेळेनुसार तुमचे पैसे वाढत जातात आणि मोठ्या रकमेचे रूप धारण करतात. तर आता गुंतवणुकीचे मुख्य पर्याय कोणते आहेत? तर आजच्या काळात विविध गुंतवणूक साधने उपलब्ध आहेत. प्रत्येकाचे फायदे, तोटे, जोखीम आणि परताव्याचे स्वरूप वेगळे असते. तुमच्या गरजा आणि जोखीम क्षमतेनुसार योग्य पर्याय निवडणे आवश्यक आहेत. यामधील गुंतवणुकीचा सर्वात उत्तम पर्याय म्हणजे शेअर बाजारातील गुंतवणूक. शेअर बाजारात कंपन्यांचे शेअर्स खरेदी करून तुम्ही त्या कंपन्यांचे आंशिक मालक बनता. उदाहरणार्थ रिलायन्स, टाटा, इन्फोसिस यासारख्या कंपन्या. यामध्ये जोखीम असली तरी आपल्याला परतावा, दीर्घकालीन परतावा देखील अधिक मिळू शकतो. त्याचप्रमाणे म्युच्युअल फंड हा एक वाव व्यावसायिक व्यवस्थापनासह गुंतवणुकीचा चांगला पर्याय आहे. म्युच्युअल फंडामध्ये तज्ज्ञ फंड व्यवस्थापक तुमचे पैसे विविध स्टॉक्स, बॉन्ड्स किंवा अन्य मालमत्तामध्ये गुंतवतात. इक्विटी फंड, डेट फंड आणि हायब्रिड फंड असे प्रकार उपलब्ध आहेत. यामुळे गुंतवणुकीत वैविध्य मिळते आणि जोखीम संतुलित राहते. पुढचा पर्याय देखील उत्तम आहे, तो म्हणजे भारतात सोने हा गुंतवणुकीचा पारंपरिक आणि विश्वासार्ह पर्याय मानला जातो. विशेषतः अनिश्चिततेच्या काळात लोक सोन्याकडे वळतात. गोल्ड ई टी एफ, दागिने किंवा नाणी अशा स्वरूपात ही गुंतवणूक करता येते. मात्र सोन्याच्या किमती जागतिक बाजारपेठ आणि स्थितीवर अवलंब अवलंबून असणार आहेत. तसेच रिअल इस्टेट मालमत्तेत दीर्घकालीन गुंतवणूक.
तर मित्रांनो, रिअल इस्टेट म्हणजेच घर, दुकान, फ्लॅट इत्यादीमध्ये गुंतवणूक केल्याने दीर्घकाळात चांगला परतावा मिळू शकतो. यामधून भाड्याचे उत्पन्न देखील मिळते. मात्र यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता असते आणि पैसे परत मिळवण्यास वे वेळ लागू शकतो. तर गुंतवणूक ही पैशाच्या वाढीपुरती मर्यादित नाही, ती आर्थिक सुरक्षेचा पाया आहे. योग्य माहिती, स्पष्ट उद्देश आणि वेळेवर सुरू केलेली गुंतवणूक तुम्हाला तुमच्या आर्थिक स्वप्नांच्या जवळ घेऊन जाऊ जाऊ शकते. म्हणून विचारपूर्वक आणि शहाणपणाने गुंतवणूक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.